जेव्हा कुणी मित्र काही कारणाशिवाय तुम्हाला टाळत असेल तर समजून जा, त्याच्या सर्व गरजा पूर्ण झाल्यात. माणूस सर्व विसरू शकतो, फक्त ते क्षण सोडून जेव्हा त्याला आपल्या माणसांची गरज होती आणि ते सोबत नव्हते. एखादी व्यक्ती जर स्वतःहून म्हणत असेल माझं चुकलं, तर मोठ्या मनाने माफ करावं, कारण माफी मागण्यापेक्षा माफ करणारा मोठा असतो. कधी कधी आपल्यावर वेळच अशी येते की आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात, समोरच्याला आपण एक्सप्लेन करू शकत नाही. राहण्याचं पण एक वेगळंच समाधान आहे. ना कुणाची सोडून जाण्याची भीती, ना कुणाची परत येण्याची आशा. फक्त सांगायच्या गोष्टी असतात, कोणी कुणाचे दुःख समजत नाही. स्वतःच्या विचारानुसार चालणार तर योग्य मार्गावर जाल, लोकांचा विचार करत बसाल तर रस्ता भटकाल. मी स्वतःला एवढे बदलून टाकील की लोक पण तरसतील मला पहिल्यासारखे पाहण्यासाठी. समस्या तर तशा खूप आहेत जीवनात, आयुष्यात शेवटी आठवण राहतात बस. कोणी खास व्यक्ती जेव्हा इग्नोर करते ना, तेव्हा सहन नाही होत. आजकाल मी एकटाच असतो, सगळ्यात असलो तरी कोणच नसतो. माणूस तोपर्यंत रडतो जोपर्यंत त्याला काळजी असते. जेव्हा तो त्या परिस्थितीतून पुढे जातो तेव्हा तो मागे वळून पण पाहत नाही. आयुष्य भरपूर काही शिकवते, कधी हसवते तर कधी रडवते. जो प्रत्येक परिस्थितीत आयुष्यात शेवटी आठवणीत राहतात, खुश राहतो ना, आयुष्य त्यालाच सलाम ठोकते. अश्रू कितीही प्रामाणिक असले तरीही भूतकाळ परत आणण्याची ताकद त्यांच्यात नसते. कधी कधी आपल्यामुळे कुणाचा विश्वास तुटलेला क्षण आठवला की स्वतःवर खूप राग येतो. काही लोक रडवून जीवनात सर्व काही शिकवून जातात. लोक फक्त चेहरा पाहतात, मन तर कुणी पाहतच नाही. जर तुम्ही कोणत्याही कारणाशिवाय दुःखी होत असाल तर तुम्ही नक्कीच कोणाला तरी मिस करत असाल. जीवनात वेळ आणि निसर्ग सर्वात कडक शिक्षक आहेत. ते आधी परीक्षा घेतात व नंतर धडा शिकवतात. श्रीमंतीत आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीर उभे राहायला ज्याला जमतं तोच खरा माणूस होय. जेव्हा तुम्हाला हर्ट होत असते तेव्हा समजून जा, लाईफ तुम्हाला काहीतरी नवीन शिकवते. जर तुम्हाला हवेत भरारी घ्यायची असेल तर तुम्हाला त्या गोष्टी सोडाव्या लागतील ज्या तुम्हाला मागे खेचत आहेत. इतरांसाठी मनापासून प्रार्थना करा, शेवटी आठवणीच राहतात. आयुष्यात तुम्हाला स्वतःसाठी कधी काही मागण्याची गरज भासणार नाही.
ज्यांना भेटून मनाला शांती भेटते असे लोक जीवनात फार कमी भेटतात. आयुष्याच्या ह्या प्रवासात फक्त एवढेच शिकलोय, मदतीचा हात तर खूप कमी लोक देतात, पण धक्का द्यायला प्रत्येकजण तयार असतो. बहुतेकदा आपण हा विचार करून आपल्या फिलिंग शेअर नाही करत की समोरचा आपल्यावर रागवणार तर नाही ना. कधी कधी खूप गोष्टी आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात, सांगायच्या असतात, पण त्यावेळी ऐकणार कुणीच नसतं. आयुष्यात काही जण आपल्यासाठी खूप स्पेशल असतात आणि त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आपोआप स्पेशल बनून जातात. किती अजब असतं ना, कुणीतरी अनोळखी व्यक्ती नकळत आपलं सर्वस्व बनून जाते आणि काही काळानंतर पुन्हा अनोळखी होऊन जाते. कधीच लोकांना निराश केल्याबद्दल ब्लेम करू नका, स्वतःला ब्लेम करा की त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या तुम्ही.